आणि जो प्रकार घडला आहे त्या सरकारला विनंती करतो की याच्यावर ठोस पावलं उचलावीत आणि योग्य तो निर्णय घेऊन त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवावी अशी या ठिकाणी विनंती करतो.
काश्मीरमध्ये पुण्यातील दोघं जण कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे हे दोन मित्र फिरायला गेले होते आणि आतंकवाद्यांनी बेछूटप्रमाणे जो काही गोळीबार केला पर्यटकांना टार्गेट करून, त्याच्यामध्ये ते दोन दोघं जण व्यक्ती पुण्यातले मृत झाले आणि त्यांचे कुटुंबीय जखमी झाले. काल त्यांचं पार्थिव हे पुण्यामध्ये आणायला निघालं आणि आज पहाटेच्या सुमारास साडेपाच वाजता हे त्यांचं पार्थिव स्पेशल विमानाने पुण्यामध्ये आणलं आणि सकाळी पाचच्या सुमारास त्यांचं पार्थिव त्यांच्या राहत्या घरी गणबोटेंचं जे घर आहे कात्रज कोंढवा परिसरामध्ये त्या ठिकाणी घेऊन आलेलं आहे आणि त्यांचे हे सर्व मित्रपरिवार जे आहेत ते त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांचं शेवटचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. सकाळपासूनच नाही म्हटलं तर कालपासूनच जशी ही वार्ता सर्वत्र पसरली, सर्वत्र एकच चर्चामध्ये पुण्यामध्ये पाहायला होती आणि त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आणि या घटनेचे सगळं जाणून घेण्यासाठी हे सर्व नागरिक जे आहेत ते जमले होते आहेत. त्यांचे आष्टेप्त नातेवाईक, त्यांचे मित्र सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि गणबोटे घरांच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे. स- सर्वांना अश्रू देखील हे अनावर झालेले आहेत. आज कौस्तुभ गोटेंचं पार्थिव आलेलं आहे, तुम्ही त्यांचं दर्शन घेताय. आज ते आपल्यात नाही आहेत.
अ, कौस्तुभ गणबोटे हे या भागातील एक नामवंत व्यक्तिमत्व आहे.
ही घटना अत्यंत दुर्दैवी होती. बाहेर ठिकाणी पर्यटनासाठी गेलेला माणूस होता, त्यांच्या भावना होत्या त्यांच्या पूर्ण केल्या.
गणबोटे फरसाण हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. सद सदर कुटुंब हे पर्यटनासाठी काश्मीर या ठिकाणी गेले होते.
बरोबर आहे. काश्मीरमध्ये जो
त्यामध्ये पहलगाम या ठिकाणी परवा जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये त्यांचं अ, काल याचं निधन झालं आहे. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर जी अ, दुःखाचा डोंगर कोसळला आहे तिथून सावरण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती देवो अशी मी अ, सदिच्छा व्यक्त करतो.
हे कौस्तुभ गणबोटेंच्या परिवारातल्या सदस्य आहेत आणि ते त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन करण्यासाठी भेट देत आहेत.
आणि त्यांना.
मात्र कौस्तुभ गणबोटेंना अगदी अत्यंत जवळून जाणणारे, ज्यांनी फरसाण व्यवसाय हा सुरू कसा केला, अगदी त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सुखदुःखामध्ये सर्वत्र सहभागी असणारे, आज त्यांच्या अंतिम दर्शन देखील झाले. अत्यंत जड अंतःकरणाने त्यांनी त्यांचं कौस्तुभ गणबोटेंना निरोप दिलेला आहे, दर्शन घेतलेलं आहे. मित्र आज आपला हयात नाहीये, एक भाऊ तुम्ही त्यांना बघत होता.
आमचे मित्र कौस्तुभ गणबोटे आणि त्यांचे मित्र स जगदाळे असे दोघं जण पहलगाममध्ये गेले होते, परंतु तिथे जो प्र प्रकार श्रीनगरला गेले होते तिथं जो हा प्रकार घडलेला आहे हा एक भ्याड असा प्रकार घडलेला आहे आणि त्याचा मी निषेध करतो. आणि भारताने ह्यासाठी एक ठोस पावलं उचलून याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे असं मी या ठिकाणी सांगतो. जे आमचे मित्र आहेत हेच ह्या परिसरामध्ये चांगले वीस ते पंचवीस वर्षाला आम्ही एकत्र राहत आहोत त्यांचा व्यवसाय मोठा आहे, रास्तापेठेत ते व्यवसाय करत आहेत. रोज व्यवसायाला दुकान आहे त्यांचं रास्तापेठेत, रोज तिथं जात तिथं राहणारे पूर्वी ते तिथंही राहत होते, तिथं राहत होते, परंतु त्यांच्या वडिलांनी इथं घर बांधल्यानंतर ते इथं आले आणि इथंच त्यांनी कारखाना चालू केला आणि दुकान तिथं आहे रास्तापेठेमध्ये. अशा प्रकारे रोज जाऊन व्यवसाय करणे आणि इथं येणे, संध्याकाळी आमची गप्पा गोष्टी होत होत्या. अशा प्रकारचे समाजामध्ये एक चांगलं काम त्यांचं होतं. असे आमचे मित्र यातून गेलेले आहेत. त्याचा जे त्यांच्या त्यांना मी भावपूर्व श्रद्धांजली वाहतो आणि जो प्रकार घडला आहे त्या सरकारला विनंती करतो की याच्यावर ठोस पावलं उचलावीत आणि योग्य तो निर्णय घेऊन त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवावी अशी या ठिकाणी विनंती करतो.
तर त्यांच्या श्रद्धांजलीपर त्यांच्यावर ज्यांनी कोणी कारवाई म्हणजे ज्यांच्यावर कोणी अतिरेकी जो हल्ला केला त्यांना सरकारने चांगलं चोप देऊन त्यांचा देखील बंदोबस्त करावा अशी त्यांनी मागणी देखील केली. आज साडेपाचच्या सुमारास कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव हे पुणे विमानतळावर आणलं. यावेळी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी केंद्रीय राज्यमंत्री, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, मुरलीधर मोहोळ, त्याच्यानंतर क्रीडा मंत्री दत्ता भरणे आणि इतर सर्व पदाधिकारी, नेते, त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी उपस्थित होते. आज साडेनऊ वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर जे आहेत अंत्यसंस्कार जे आहेत करण्यात येणार आहेत आणि ॲम्ब्युलन्समधूनच हे पार्थिव राहत्या घरापासून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. आणि आत्ता आपण पाहतो की सर्वजण कौस्तुभ गणबोटे यांच्या ग फॅमिलीला, कुटुंबियाला भेटण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आणि कौस्तुभ गणबोटे यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आज त्यांच्या घराच्या आवारात जमलेले आहेत.